संगमनेरमध्ये कांद्याच्या भावात तेजी. जिल्ह्यातील 3 उपबाजार समिती व 2 बाजार समितीत कांद्यांचे लिलाव झाले. यामध्ये सर्वाधिक भाव संगमनेर बाजार समितीत सोमवारी मिळाला. वांबोरीमध्ये 1500, श्रीरामपूरमध्ये 1350, नेप्तीमध्ये 1500, घोडेगावमध्ये 1400, संगमनेरमध्ये 1501 प्रति क्विंटलचा भाव मिळाला. सध्या कांद्याची आवक वाढली असली तरी अवकाळी पावसात भिजलेला कांदा विक्रीसाठी येत आहे. त्यामुळे कांद्याच्या भावावर परिणाम झालेला आहे. वांबोरी उपबाजार समितीत कांद्याला 1500 रुपयांचा भाव मिळाला. पारनेर तालुक्यासह शेजारी तालुक्यातून कांद्याच्या 9834 कांदा गोण्यांची आवक झाली. कांद्याचे प्रति क्विंटल भाव 1 नंबर 1105 ते 1500, 2 नंबर 705 ते 1100, 3 नंबर 100 ते 700, गोल्टी 600 ते 1000. श्रीरामपूर येथील बाजार समितीत कांद्याला 1350 रुपयांचा भाव मिळाला. श्रीरामपूरमध्ये कांद्यांच्या 16,446 गोण्यांची आवक झाली. कांद्याचे प्रति क्विंटलचे भाव 1 नंबर 1200 ते 1600, 2 नंबर 900 ते 1150, 3 नंबर 600 ते 850, गोल्टी 1000 ते 1400, खाद 100 ते 550. नेप्ती उपबाजार समितीत कांद्याला 1500 रुपयांचा भाव मिळाला. कांद्याच्या 59,483 कांदा गोण्यांची आवक झाली. कांद्याचे प्रति क्विंटलचे भाव 1 नंबर 1200 ते 1500, 2 नंबर 800 ते 1200, 3 नंबर 500 ते 800, 4 नंबर 200 ते 500. घोडेगाव येथील उपबाजार समितीत कांद्यांच्या 28,598 गोण्यांची आवक झाली. 1 नंबर कांद्याला 1400 रुपयांचा भाव मिळाला. कांद्याचे प्रति क्विंटलचे भाव 1 नंबर 1300 ते 1400, 2 नंबर 1100 ते 1200, 3 नंबर 1000 ते 1100, गोल्टा 800 ते 900, गोल्टी 500 ते 600, जोड कांदा 200 ते 600, अपवादात्मक गोण्यांना 1500 ते 1600 रुपये भाव मिळाला.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.